नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
माननीय विलास औताडे साहेब यांचा वाढदिवस साध्या पद्धतीने साजरा. काँग्रेस सेवा दलाचे प्रदेशाध्यक्ष माननीय विलास औताडे साहेब यांचा वाढदिवस 6 ऑक्टोबर रोजी साध्या पद्धतीने साजरा करण्यात आला. त्याचे कारणही असेच, मराठवाड्यावर तसेच महाराष्ट्रावर अवकाळी पावसामुळे मोठे संकट शेतकऱ्यांपुढे उभे राहिले. या कारणामुळे काँग्रेस सेवा दलाचे प्रदेशाध्यक्ष माननीय विलास औताडे साहेब यांनी आपला वाढदिवसानिमित्त वायफळ तसेच इतर खर्च न करता शेतकऱ्यांच्यावर शेतकऱ्यांना मदत करून एक आदर्श समाजाला घालून दिला. वाढदिवसानिमित्त ग्रामीण भागातून तसेच सोशल मीडियावरून त्यांना अनंत शुभेच्छा देण्यात आल्या. सर्व शुभेच्छांचा स्वीकार करत त्यांनी सर्वांचे मनापासून आभार मानले. शेतकऱ्यांवर संकट आले ते त्या संकटातून सावरण्यासाठी त्यांनाच काँग्रेस सेवा दलाचे प्रदेशाध्यक्ष माननीय विलास औताडे साहेब यांनी केले.
एका शब्दाच्या साहेबांच्या मागं काय सांगा तुम्ही, काय आनंद व्यक्त करता साहेबांच्या वाढदिवसानिमित्त?
भरपूर आनंद झालेला आहे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा द्यासाठी आलतो बापू.
आज आम्ही सर्व संभाजीनगरचे नागरिक आणि बापूचे चाहते आज बापूंच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त सर्व उपस्थित झालेलो आहोत आणि आम्ही बापूंना शुभेच्छा देण्यासाठी इथं आलेलो आहोत. परंतु कालच बापूंनी असा एक संदेश आम्हाला सर्वांना पाठवला की यावेळेस पावसाचं खूप मोठं नुकसान या आमच्या संभाजीनगर आणि किंबहुना संपूर्ण महाराष्ट्रात झालेलं आहे आणि म्हणूनच त्यांनी सांगितलं की अभिष्टचिंतनाचा सोहळा हा आपण न घेता शेतकरी आणि जे लोक पूरग्रस्त आहेत त्यांना मदतीसाठी म्हणून बापून सकाळपासून पळशी गाव असेल, पिसादेवी असेल, पैठण तालुका असेल, जो आमचा तालुका आहे पैठण, या परिसरात शेतकऱ्यांना विविध प्रकारची आज मदत केलेली आहे आणि या गोष्टीचा आम्हाला खूपच आनंद आहे की म्हणजे शेतकऱ्यांचा जो दुःख आहे त्या दुःखासाठी आज बापून स्वतः पूर्ण दिवसभर त्यांचं निवारण करण्याचं वेगवेगळ्या प्रयत्नाने छोट्या छोट्या का होईना प्रयत्न केले आणि त्यामुळे शेतकऱ्यांना, आमच्या पैठण तालुक्यातल्या शेतकऱ्यांना बापूंनी बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारचे काही म्हणजे सामान असतील, किट्स असतील किंवा ते धान्याच्या प्रकारात असेल, बियाण्याच्या प्रकारात असेल, हे सर्व दिलं. त्याबद्दल खरोखरच म्हणजे हा वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा मागच्याही वर्षीपेक्षा चांगला झाला असं मला वाटतं बापूंचा. आणि याही पुढे बापून सातत्यानं शेतकरी, कामगार, विद्यार्थी या सर्वांसाठी सातत्यानं कार्य करत राहावं हीच सदिच्छा माझी बापूंसाठी आहे. धन्यवाद. मी प्राध्यापक बाळासाहेब कुलकर्णी.
काय सांगाल, आज बापूंचा वाढदिवस साजरा होत आहे?
काय शुभेच्छा द्याल तुमच्या?
आज विलास बापूचा वाढदिवस साजरा होत आहे. आम्ही त्यामुळे आलो होतो बापूला भेटायला. बापूचा नेहमी प्रयत्न चालूच राहतं, काही ना काही शेतकऱ्यासाठी असं काही प्रयत्न चालूच राहते. बापूचं चांगलं काम आहे, त्याच्यामुळे आपण भेटायला वाढदिवसासाठी आलो. भेटायला.
साहेब, काय शुभेच्छा द्याल?
वाढदिवसाची शुभेच्छा देण्यासाठी.